अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. अ, प्रत्येक मुलांशी मित्रांनो मला फोन करून बोलणं शक्य नाही, म्हणून स्पेशली हा व्हिडिओ बनवतो आहे. आत्ता जे मार्केटमध्ये जे विद्यार्थ्यांची जे दिशाभूल करणं सुरू आहे, फसवणूक सुरू आहे आणि ते कुठेतरी होऊ नये अ, म्हणून हा एक स्पेशल व्हिडिओ मी विद्यार्थ्यांच्या हितासाठी बनवतो आहे. अ, विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा की जे नामांकित काउन्सिलिंग सेंटर आहे कल्पतरूसारखे, ते घरोघरी येत नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा, शक्यच नाही. त्याच्यामुळे घरोघरी येणाऱ्या काउन्सिलिंग सेंटरपासून सावध राहा, त्याची पूर्ण डिटेल्स माहिती घ्या, त्याचे रिव्ह्यूज घ्या, त्यांच्या काही ज्यांचे ॲडमिशन्स करून दिले त्यांचे नंबर्स मागा आणि त्यांचे रिव्ह्यूज घेऊन ठरवा की ते योग्य आहे की नाही. आणि चांगले काउन्सिलिंग सेंटर इतरांची निंदा करत नाही, कोणाविषयी वाईट बोलत नाही किंवा कोणी कुठे जॉईन केलं तर तिथे की आम तिथे तुम्ही सोडून आमच्याकडे या, असं चांगला व्यक्ती तरी आमच्यासारखं कोणी असं म्हणत नाही. नंबर तीन मित्रांनो, जर कोणी म्हणत असेल की मी शंभर टक्के हे कॉलेज करून देतो, अ, शंभर टक्के तुम्हाला ही ब्रँच करून देतो, तर हे अतिशयोक्ती होईल. ॲक्च्युली प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन असतात मित्रांनो. अ, तिथे कसल्याही प्रकारचं सेटिंग खालचं वर वगैरे खाल वरचं खाली होत नाही. अ, मी एवढ्या वर्षापासून काउन्सिलिंगचं काम करतो आहे. तुमच्या स्कोअरनुसार आणि तुमच्या कॅटेगरीनुसारच तुमचं अलॉटमेंट होईल, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही भरलेल्या ऑप्शनपैकीच एक मिळेल, नवीन काही मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे हे मिळणं शंभर टक्के हे मला संयुक्तिक गॅरंटी वाटत नाही. मी पण कोणाला असं म्हणू शकत नाही, फक्त एक आपण अंदाज देऊ शकतो प्रिव्हियस इयरचा कट ऑफ बघून, या वर्षीचा मेरिट नंबर लागून. पण इत- यहीच कॉलेज में कर दूंगा, इतने पैसे लगेंगा, हे संयुक्तिक लँग्वेज नाही आहे. त्यानंतर बऱ्याचशा कॉलेजमध्ये इंजिनीरिंग कॉलेजनी तुमच्या किंवा फार्मसी कॉलेजनी ॲडमिशन करून घेतल्या, ते शंभर टक्के कन्फर्म ॲडमिशन नाही आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यांना पण कॅपची प्रवेश प्रक्रिया करूनच त्यांच्या कॉलेजमध्ये घेता येईल. डायरेक्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याची कोणतीही पद्धत सी ई टी सेलकडे उपलब्ध नाही. त्यामुळे त्यांना तुमची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करूनच त्यांना कॉलेजमध्ये घ्यावं लागेल. तर बऱ्याचशा मुलांना तर सी एस आय टीचं कमिटमेंट केलं आहे, ए आय अशा मोठ म्हणजे चांगल्या ब्रँचचं कमिटमेंट केलं आहे. सध्या ह्या ब्रँचची एवढी डिमांड आहे की कोणीही कॉलेज विदाऊट डोनेशन ह्या ब्रँचला तुम्हाला प्रवेश केवळ फीजमध्ये द्यायला तयार नाही. आणि ज्यांनीही तुम्हाला देतो म्हटलं असेल तर मला वाटत नाही ते कमिटमेंट ते पूर्ण करतील. हा शब्द व्हिडिओ तुम्हाला नक्की आठवेल जेव्हा ते माझं तुमचं कमिटमेंट ते पूर्ण करणार नाही. कारण मागच्या वर्षीसुद्धा चांगल्या चांगल्या कॉलेजनी मुलांची अक्षरशः फसवणूक केली की नहीं, मैं आपको सी एस दे दूंगा, I T दे दूंगा, फिर नंबर ही नहीं लग रहा, कैसे करूँगा, सिविल मैकेनिकल उपलब्ध है, लेता है क्या, अशी कंडिशन झालेली आहे. यामुळे काय झालं की तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये आणखी दहा बारा कॉलेज टाकायचे तर तो काय करतो, आपल्याच कॉलेजचं नाव टाकतो. म्हणजे हातचंही गेलं आणि पळतंही गेलं, हाती आलं दुपारनं, अशी कंडिशन दरवर्षी झाली आहे. आणि यासाठी तुम्ही जबाबदार आहे, कॉलेज जबाबदार नाही आहे मित्रांनो. तुम्हाला एक्साइटमेंट आहे कधी ॲडमिशन करतो कधी नाही, जसं काही तुमच्या मागे कुत्रे धावत आहे की तुमची ॲडमिशन आता झालीच पाहिजे.
हां, अरे मित्रांनो, अरे आणखी पोर्टलवर प्रवेश प्रक्रियेचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणखी, तर प्रवेश प्रक्रिया कशी, ॲडमिशन कशी डन होईल तुमची? हां, आणि सर्वात महत्त्वाचं, काही लोकांचे काही लोकांनी डॉक्युमेंट आणि मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन्स केले आहे, त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही स्लिप मागा. मॅनेजमेंटमध्ये जर निश्चित ॲडमिशन झाली असेल तर कॉलेजवाले स्लिप देतात पेमेंटची, आणि नसेल झाली तर शंभर टक्के तो तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये टाकेल आणि स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला स्कॉलरशिप पण मिळू शकते. त्यामुळे ज्यांनी मॅनेजमेंटमध्ये केली त्यांनी एक तर पावती घ्या आणि निश्चित कॉलेजच्या व्यक्तीकडे केली की ॲडमिशन याची पण नोंद घ्या, कारण आजकाल बऱ्याचशा कॉलेजमध्ये अर्धे एजंटच आहे. त्याच्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. आणि फ्रीमध्ये जे ॲडमिशन देतो म्हणतात अशा कॉलेजपासून सावध राहा. चांगलं कॉलेज फ्रीमध्ये ॲडमिशन देत नाही आणि चांगली कन्सल्टन्सी फ्रीमध्ये ॲडमिशनही करून देत नाही. मी प्रत्येक मुलांकडनं पाच हजार दहा हजार चार्जेस घेतो, परंतु लोकल कॉलेज सजेस्ट करत नाही. हे आमचं वैशिष्ट्य कल्पतरूचं. माझ्याकडे भरपूर ॲडमिशन्स परत गेल्या की नाही तर सर ते फ्री करून देत आहे, मग जाणं त्यांच्याकडे आहे. मग नंतर तुम्हाला विच पश्चाताप होईल की नाही बाबा मी हे पाच हजार भरले असतं तर मला परवडलं असतं, याने तर मला अतिशय चुकीच्या कॉलेजमध्ये टाकून दिलं. म्हणून मित्रांनो, मी तुमच्यापर्यंत येत नाही आहे म्हणून हा व्हिडिओ पाठवतो आहे. आपल्या सदैव बुद्धीने निर्णय घ्या. शंभर टक्के गॅरंटीच्या लालचेत जाऊ नका. कॅप राऊंड थ्रूच आपली प्रवेश प्रक्रिया करा. कॅप राऊंडमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स तुमच्या हातात असतात आणि तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये द्याल तर एकच ऑप्शन तुमच्याकडे राहील, बाकीचे ऑप्शन निघून जाईल. आणि वेळेवर जर त्यांनी कमिटमेंट पूर्ण नाही केलं तर तुमच्या हाती काय येईल हे विचार करा. म्हणून कोणाचा विश्वास ठेवू नका, कलियुग आहे. आपल्या सदैव बुद्धीने निर्णय घ्या. आणि ज्या मुलांना चॉईस फिलिंगसाठी स्पेशली आमची मदत लागत असेल तर आम्ही ट्रिपल नाईनमध्ये नऊशे नव्याण्णवमध्ये चॉईस फिलिंग करतो आहे. ते आमच्या नॉलेज आणि स्किलची आहे. टॉप टू बॉटम तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला कॉलेज देणार आणि तुम्हाला चॉईस फिलिंगला मदत करणार. ते मुलं आम्हाला चॉईस फिलिंगसाठी हेल्प घेऊ शकता किंवा पुढील काउन्सिलिंगसाठी सुद्धा मदत घेऊ शकता. आणि जे मुलं फायनान्शियली वीक आहे, जे ओबीसी आणि ओपन कॅटेगरीचे आहे किंवा ज्यांच्या व्हॅलिडिटी नाही आहे, ज्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप नाही मिळत, जे फुल फीज भरू शकत नाही किंवा पन्नास टक्के फी नसेल भरू शकत, तर मित्रांनो तुम्ही टी एफ डब्ल्यू एस ऑप्शनचा नक्की विचार करा. T F W option T F W S ऑप्शनमधून आपल्याला फक्त दहा ते पंधरा हजार पर इयर फीजमध्ये आपण फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला प्रवेश घेऊ शकतो. मागच्या वर्षी मी जवळपास वीस पंचवीस विद्यार्थ्यांना टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला फक्त दहा टक्के फीजमध्ये, डेव्हलपमेंट फीजमध्ये प्रवेश मिळवून दिला. म्हणून ज्यांना स्कोअर बऱ्यापैकी आहे चाळीस पर्सेंटाईलच्या वर किंवा तीस पर्सेंटाईलच्या वर, आणि जर तुम्हाला टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून निर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की कल्पतरूला संपर्क करा. तुमच्या पुढील ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेकरिता आणि तुमच्या भावी जीवनासाठी मी शुभेच्छा देतो मित्रांनो, आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.